भाजपच्या या कार्यालयात दिवाळी साजरी होणार आहे.
अगदी बरोबर आहे श्वेता, आणि सकाळपासूनच या सेलिब्रेशनची, कालपासूनच खरं तर या सेलिब्रेशनची जंगी तयारी.
चाळीस.
माननीय बावनकुळे
साहेबांना विनंती करतो की ज्यांच्या नेतृत्वामध्ये, ज्यांच्या संघटनेच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे युद्ध जिंकलो, त्या बावनकुळे साहेबांना, माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की महाराष्ट्राचा ठाण्यावाघ devendra fadnavis यांचा त्यांनी हात घालून अभिनंदन करावं. माननीय बावनकुळे साहेब. भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ज्यांच्या नेतृत्वामध्ये, संघटनेच्या नेतृत्वामध्ये हे अभूतपूर्व यश आम्हाला मिळालंय, ते आमचे सगळ्यांचे लाडके प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी. माननीय बावनकुळे साहेब.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, श्रीराम, हर हर. महाराष्ट्राचे लोकनेते, आमच्या लाडक्या बहिणीचे देवाभाऊ यांच्या संपूर्ण योग्य मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आपल्या सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आणि माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एवढं मोठं भूतो न भविष्यती यापूर्वीच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षाला जेवढं यश मिळालं नाही, सर्वात मोठं यश हे आपल्या पक्षाला आणि महायुतीला मिळालं. खरं तर मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राने एक नेत्रदीपक यश मिळालं, मोठा विजय मिळाला, जनतेने आपला विश्वास केला आणि आपले केंद्रीय गृहमंत्री अमितभाई यांचं कुशल मार्गदर्शन, आमचे अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि आमच्या सर्व केंद्रीय नेतृत्वाने ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपल्याला मदत केली आहे आणि सर्वात मोठं आपल्या प्रभारी भूपेंद्र यादवजी असतील, अश्विनी वैष्णवजी असतील, पियुषजी असतील, विनोद तावडेजी असतील, आपले सर्व केंद्रीय नेते नितीन गडकरीजी आहेत, योगीजी आहेत, शिवराज सिंगजी आहेत, सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या, केंद्राच्या, देशाच्या भारतीय जनता पार्टीने, प्रवासी कार्यकर्त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीने जी मदत केली आहे आणि त्यामुळे आज आपली संघटना ही महायुतीला आणि आपल्या पक्षाला मोठा विजय आपल्याला मिळाला आहे. मी महाराष्ट्राचे लोकनेते devendra fadnavis यांचं महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या जनतेने जो यश दिला आहे ते यश माननीय देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात, दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला क्रमांक एक वर आणण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं. आणि आता eknath shinde सरकारमध्ये ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला महाराष्ट्राने पाठिंबा दिला. मी करत असताना महायुतीचे नेते eknath shinde असतील, अजित पवार असतील, संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. पण एवढंच सांगेल, जास्त वेळ घेणार नाही कारण देवेंद्रजी बोलणार आहे. देवेंद्रजी, आपल्या कुशल मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांनी, आमच्या संपूर्ण टीमनी ज्या पद्धतीने आपलं मार्गदर्शन होतं आणि मार्गदर्शन जे देवेंद्रजीचं मिळालं म्हणूनच हा मोठं यश आपल्याला मिळालं. निश्चितपणे हे यश पुढं वाढत राहील. भारतीय जनता पार्टीची संघटना उत्तरोत्तर अजून प्रगती करेल आणि येणाऱ्या संपूर्ण पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी मोठं यश मिळवेल हे मी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या मार्फत आपल्याला जे आज यश मिळालं आहे, आमचे लोकनेते देवेंद्रजी आपल्या ज्या पद्धतीने महाराष्ट्रात त्यांनी पूर्ण पिंजून काढला, महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आपलं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम पुढे नेलं, मी त्यांना सर्व कार्यकर्त्यांतर्फे अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे जाईल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे. महाराष्ट्राचा ठाणा वाघ ज्याच्या डरकाळीनी तमाम विरोधी पक्ष पळून गेले, असे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते आणि महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींचे देवा भाऊ यांना मी विनंती करतो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
भारत माता की भारत.